वेतवडे केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी भरवला आठवडी बाजार. पंचवीस वर्षापूर्वीच्या आठवणीने नागरिक भारावले. पालक व गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. धामणी खोऱ्यातील वेतवडे, तालुका पन्हाळा येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी ग्रामदैवत केदारलिंग देवालयाच्या प्रांगणात आठवडी मिनी बाजार भरविला होता. त्याला गावातील सर्व पालक, नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. धामणी खोऱ्यात पूर्वीपासून ओळखले जाणारे बाजार वेतवडे म्हणजे या ठिकाणी पंचवीस वर्षापूर्वी दर सोमवारी आठवडी बाजार भरला जात होता. त्याचप्रमाणे सोमवारी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार भरवल्याने जुने जाणकार नागरिक पूर्वीच्या आठवणीने भारावून गेले होते. यावेळी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपापल्या शेतातील विविध प्रकारच्या ताज्या पालेभाज्या, फळेभाज्या आणल्या होत्या. कडधान्य, विविध प्रकारचे खाद्यपदार्थाचे स्टॉल विक्रीसाठी मांडले होते. ताजी ताजी भाजी, वडापाव, स्वस्तात मस्त चमचमीत मिसळ अशी आरोळी देत ग्राहकांना विद्यार्थी आकर्षित करत होते. वांगी, कोबी, दोडका, मेथी, पालक, चाकवत, पोकळा, वरणा, कोथिंबीर अशा विविध प्रकारच्या फ्रेश फळभाज्या व पालेभाज्या बाजारात उपलब्ध होत्या. तसेच विविध चटपटीत व खमंग खाद्यपदार्थांचे स्टॉल, यामध्ये बॉम्बे वडा, पाणीपुरी, इडली, चहा, आंबोळी, मसाले दूध, ताक, लस्सी, पॅटीस, व्हेज बिर्याणी, सर्व प्रकारची स्टेशनरी तसेच विविध विशेष म्हणजे संक्रांतीसाठी आवश्यक असणारे तिळगुळ व इतर पदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. तसेच पहिली दुसरीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे लाल वाटाणे, हिरवे वाटाणे, चिक्की, तिळाची वडी, मसाला, शेंगदाणे, खारीडाळ, बिस्किट्स, चॉकलेट्स, कुरकुरे असे विविध चटपटीत पदार्थ खरेदीसाठी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थांनी व गावातील तरुणांनी गर्दी केली होती. ग्रामस्थांनी बाजार खरेदीबरोबरच खाद्यपदार्थांचा मनमुराद आस्वाद घेतला. या उपक्रमात जवळपास ऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विक्रीनंतर हातात पडलेल्या पैशामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आपल्या स्वकमाईमुळे आनंद व समाधान दिसून येत होते. आठवडी बाजाराचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा लता दिलीप माने व उपाध्यक्ष तुकाराम दळवी व शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीने करण्यात आले. केंद्र शाळा वेतवडे शाळेचे मुख्याध्यापक नामदेव पाटील, सहाय्यक शिक्षक डी ए पाटील, सुशांत शिंत्रे, शरद गुरव, स्वप्नाली कलकुटकी, सायरा तांबोळी यांनी केले होते. यावेळी डॉक्टर दिलीप माने, वसंत सुतार, नारायण दळवी, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live महाराष्ट्र News Chanelसाठी वेतवडेहून अनिल सुतार.